आपल्या प्रत्येकामध्ये एक अशी सुपर पॉवर आहे ज्याकडे आपण बहुतेक वेळा लक्षच देत नाही, ती म्हणजे आपला श्वास. ही काही साधी क्रिया नाहीये, तर आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला बदलण्याची एक जबरदस्त ताकद आहे. जरा विचार करा, दिवसातून जवळपास वीस हजार वेळा आपण एक गोष्ट करतो आणि ती म्हणजे श्वास घेणं. एवढ्या मोठ्या संख्येत काहीतरी खास लपलेलं असेल, नाही का?
आणि याचं उत्तर आहे हो, ती शक्ती दुसरी तिसरी कोणती नसून तो आहे आपला श्वास. तो आपल्या आतच आहे. आपल्याला फक्त त्याचा योग्य वापर कसा करायचा हे शिकायचं आहे.
ओके, तर मग ही सगळी प्रक्रिया नक्कीच चालते तरी कशी? चला, आपण अगदी मुळापासून सुरुवात करूया. म्हणजे हवा आपल्या शरीरात आत कशी जाते हे आधी समजून घेऊया.
श्वास आत घेण्याची प्रक्रिया ना खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा डायफ्रॅम नावाचा एक स्नायू खाली ओढला जातो आणि आपली छाती थोडी विस्तारते. यामुळे काय होतं तर फुफ्फुसांमध्ये एक व्हॅक्यूम म्हणजे कमी दाबाची जागा तयार होते आणि मग हवा आपोआप आत खेचली जाते. किती भारी सिस्टेम आहे, नाही का?
सत्तर चौरस मीटर, हं, हा आकडा बघून काय वाटतंय? याचा आपल्या श्वासाशी काय संबंध असू शकतो?
तर हा जो आकडा आहे ना, तो आपल्या फुफ्फुसांच्या आतल्या पृष्ठभागाच्या क्षेत्रफळाचा आहे. आपल्या फुफ्फुसांमध्ये जवळपास पन्नास कोटी छोट्या छोट्या हवेच्या पिशव्या असतात, ज्यांना अल्व्हिओलाय म्हणतात. आणि या सगळ्यांना जर आपण एकत्र पसरवलं तर विचार करा, ते एका टेनिस कोर्टच्या जवळजवळ एक तृतीयांश भागाएवढं मोठं क्षेत्र तयार होईल. म्हणजे प्रत्येक श्वासासोबत आपण एवढं मोठं क्षेत्र वापरत असतो.
ठीक आहे, तर शरीरात काय होतं हे तर आपण पाहिलं, पण या सगळ्याला कंट्रोल कोण करतं? चला, आता आपण शरीरातून थेट मेंदूत जाऊया, जिथे कसं ऑटोमॅटिक कंट्रोल सेंटर आहे जे आपल्या श्वासाची लय ठरवतो. तर हे कंट्रोल सेंटर आहे तरी काय? आपल्या मेंदूच्या ब्रेन स्टेम या भागात ना प्री बॉटझिंगर कॉम्प्लेक्स नावाचा न्यूरॉनचा एक छोटासा ग्रुप असतो. हाच तो आपला पेसमेकर आहे, जो आपल्या प्रत्येक श्वासाची लय सुरू करतो. आपल्याला कळतही नाही. आपण उसासे टाकतो, बरोबर? पण कधी विचार केलाय का की आपण असं का करतो? डॉक्टर जॅक फेल्डमन यांचं म्हणणं आहे की ही एक पूर्णपणे ऑटोमॅटिक क्रिया आहे. आपण साधारणपणे दर पाच मिनिटांनी एक उसासा टाकतो आणि आपण ते थांबवू शकत नाही. पण का? निसर्गाने अशी सिस्टम का बनवली असेल? ह्यामागे एक खूप महत्त्वाचं कारण आहे. बघा, आपल्या फुफ्फुसांमध्ये ज्या लाखो हवेच्या पिशव्या आहेत, त्यातल्या काही कधीकधी चिकटून बंद होतात. आपला साधा नॉर्मल श्वास त्यांना उघडू शकत नाही. तेव्हा एक खोल उसासा येतो आणि त्या बंद झालेल्या पिशव्यांना फुग्यासारखं पुन्हा फुगवतो. यामुळे फुफ्फुसांची काम करण्याची क्षमता टिकून राहते. ही आपल्या जगण्यासाठी निसर्गाने केलेली एक ऑटोमॅटिक सोय आहे.
आणि आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. आपण या ऑटोमॅटिक सिस्टमला हॅक करू शकतो का? म्हणजे आपण जाणीवपूर्वक आपल्या श्वासावर नियंत्रण ठेवून आपली मानसिक आणि भावनिक स्थिती बदलू शकतो का? हाच तो लाख मोलाचा प्रश्न आहे. फक्त श्वास बदलून आपण आपल्या मेंदूत खोलवर बसलेल्या भीतीसारख्या भावनांवर कंट्रोल मिळवू शकतो का? सायंटिस्ट आता या प्रश्नाचं उत्तर देत आहेत आणि ते खूपच इंटरेस्टिंग आहे. एका स्टडीमध्ये काय केलं गेलं, तर काही उंदरांना चार आठवडे रोज तीस मिनिट हळू श्वास घ्यायची ट्रेनिंग दिली. आता या चार्टमध्ये बघा, जो गडद बार आहे ते नॉर्मल उंदीर आहेत आणि हलका बार ट्रेनिंग घेतलेले. तुम्ही बघू शकता की ज्या उंदरांनी श्वासाचा सराव केला होता त्यांच्यात भीतीची प्रतिक्रिया, म्हणजे जागेवरच गोठून जाणे, खूपच कमी झाली होती. आणि ही गोष्ट खरंच अविश्वसनीय आहे, कारण श्वासाच्या सरावाने झालेला हा बदल इतका मोठा होता की जणू काही शास्त्रज्ञांनी थेट मेंदूच्या अमिगडाला, म्हणजे भीतीचं जे मुख्य केंद्र आहे, त्यातच जाऊन काहीतरी बदल केला आहे, फक्त श्वासाने. पण हे होतं कसं? आपलं शरीर आणि मन एकमेकांशी बोलतं कसं? याचे तीन मुख्य मार्ग आहेत. एक, वेगस नर्व्ह नावाची एक नस, जी फुफ्फुसांकडून मेंदूला शांत हो असे सिग्नल्स पाठवते. दुसरं म्हणजे जेव्हा आपण हळू श्वास घेतो तेव्हा रक्तातील कार्बन डायऑक्साईडची पातळी बदलते, ज्यामुळे मेंदू शांत होतो. आणि तिसरं, आपल्या नाकातून जाणारी हवा थेट आपल्या मेंदूतील इमोशनल सेंटर्सना प्रभावित करते. ओके, तर हे सगळं विज्ञान झालं, पण आपण याचा वापर कसा करायचा? चला, आता हे सगळं एका अगदी सोप्या सरावात बदलूया, जो कोणीही कधीही करू शकतं. डॉक्टर फेल्डमन बॉक्स breathing नावाचा एक सोपा सराव सांगतात. अगदी सोपा आहे. पाच सेकंद हळुवारपणे श्वास आत घ्या, मग पाच सेकंद रोखून धरा. आता पाच सेकंद हळुवारपणे बाहेर सोडा आणि पाच सेकंद बाहेरच रोखून धरा. बस. हे चक्र फक्त पाच ते दहा मिनिटं जरी केलं ना, तरी खूप मोठा फरक जाणवू शकतो. तर ह्या सगळ्या माहितीचा सार काय? श्वास घेणं हे फक्त जिवंत राहण्यासाठी नाही, तर तो आपल्या आतल्या जगाला, आपल्या भावनांना, आपल्या विचारांना जाणीवपूर्वक कंट्रोल करण्याचा एक लिव्हर आहे, एक साधन आहे. आणि जाता जाता एक विचार मनात ठेवून जा. जर फक्त पाच मिनिटांचा श्वासोच्छ्वास आपल्या मेंदूतली भीतीची सर्किट्स बदलू शकतो, तर विचार करा, या शक्तीचा वापर करून आपण अजून काय काय आपल्या नियंत्रणात आणू शकतो.